अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. काम लवकर करावयाचे असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ घालवू नका. जर या देशात शूद्रांना शस्त्र धारण करण्याचा अधिकार असता तर हा देश कधीच पारतंत्र्यात गेला नसता. ज्यांच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. देवावर भरोसा ठेवू नका. जे करायचे ते मनगटाच्या जोरावर करा. नशिबामध्ये नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. पती पत्नीमधील नातं हे जिवलग मित्राप्रमाणे असले पाहिजे. बुद्ध हेच खरे विचारवंत होते. त्यांच्यासारखा थोर विचारवंत अजूनपर्यंत जगात झालाच नाही. बौद्ध धर्म हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे, कारण तो केवळ धर्म नसून एक महान सामाजिक सिद्धांत आहे. भगवान बुद्धांनी सांगितलेली तत्त्वे अमर आहेत, पण बुद्धांनी मात्र तसा दावा केला नाही. कालानुरूप बदल करण्याची सोय त्यात आहे. एवढी उदारता कोणत्याही धर्मात नाही. मोठ्या गोष्टींचे बेत आखत वेळ दवडण्यापेक्षा छोट्या गोष्टीने आरंभ करणे अधिक श्रेयस्कर ठरते. लोकशाही म्हणजे प्रजासत्ताक किंवा संसदीय सरकार नव्हे. लोकशाही म्हणजे सहजीवन राहण्याची पद्धती. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही आणि माणसामाणसात भेद मानणारी संस्कृती. शंका काढण्यास देखील ज्ञान लागले. सर्व धर्म सारख्या प्रमाणात बरोबर आहेतच हे सर्वात मोठे चूक आहे. धार्मिक कलह म्हणजे मूर्खपणाचा बाजार. हिंसा ही वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. मी अशा धर्माला मानतो जो स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकवतो. बुद्धीचा विकास करणे हेच मानवाचे नेहमी ध्येय असले पाहिजे. रोग झाल्यानंतर उपचार करण्यापेक्षा रोग होऊच नये अशी व्यवस्था करावी. अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा गुन्हेगार असतो. जो व्यक्ती स्वतःच्या मृत्यूला नेहमी लक्षात ठेवतो तो नेहमीच चांगले कार्य करतो. सर्वात आधी आणि सर्वात शेवटी आपण एक भारतीय आहोत.